ही सगळी तयारी बघून माझ्या पोटात तर गोळा आलाच होता आणि हा गोळा खरं तर लग्न ठरल्यापासूनच आला होता. आणि ही गोष्ट मी कधीच बोलून दाखवली नाही, बट आज हे सगळं बघून थोडंसं माहीत नाही का, बट नर्वस फील मला होत होतं. आणि
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जर मी तुम्हाला काय बोललो ना तर तुम्हाला त्या गोष्टीवरती विश्वासच नाही बसणार आहे. तर ती गोष्ट अशी आहे की आज आहे माझी engagement आणि माझ्या engagement च्या दिवशी मी काहीसा माझ्या या अशा अवतारात आहे. त्याचं रिझन असं की engagement जरी असली तरी बाकीची जी काही कामं असतात engagement च्या दिवशी लागणारं साहित्य म्हणा किंवा इतर बऱ्याच काही गोष्टी, त्या गोष्टींची तयारी अजून आपली करायची बाकी आहे. आत्ता वाजले सकाळचे दहा आणि आता आपण निघालो माटुंग्याला हार आणायला. engagement आहे आपली दुपारी तीन वाजता. सो खूप कमी वेळ राहिला आपल्या तयारीला आणि खरेदीला देखील. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण आता जाऊया माटुंग्याला आणि आपल्या तयारीला सुरुवात करूया. त्या माटुंग्याला पोहोचलो आपण आता. माटुंग्याला व्यंकटेश्वर फ्लॉवर शॉप आहे, तिथे ऑलरेडी कालच फोन करून मी त्यांना ऑर्डर दिली होती, त्यामुळे डायरेक्टली कुठे न फिरता मी त्या शॉपवरती येऊन आपण जे बुक केलेलं ते हार आपण यांच्याकडून घेतलेले आहेत. आणि आता इथून छोटे मोठं काही सामान आहे आपल्याला ते घ्यायला आपण पुढे जाणार. फेस्टिवलच्या सीझनला हारांची प्राइस देखील इतकी इन्क्रीज होते ना की बघायला नको. कॅश नाही, ऑनलाईन चालेल ना?
चालेल.
तर आता प्रतीक्षाचा फोन आला होता की तिला गजरा हवा आहे हा मोगऱ्याचा, सो त्यासाठी गजरा घेतलाय. अजून काही तिच्या गोष्टी आहेत त्या घ्यायच्यात आपल्याला.
हा, दोनशे रुपये मीटर.
किती करू?
दीडशे.
तर पन्नास रुपये प्रति फूट प्रमाणे आपल्याला मिळाला आहे. चला, तिथे सगळ्यांचे हार लावलेले आहेत. सध्या पाडवा असल्यामुळे खूप कॉस्टली देखील चालले आहेत ते. तर आपण हा घेतलेला तरी ते डाऊट आहे थोडा सुकलेला आहे, वाटतं सुकलेला
नाही नाही, ओके.
नाही ना? ठीक, करू पेमेंट त्याला.
हा, हे काहीतरी कमी कर.
ओके. जे हार नॉर्मली साठ सत्तर शंभर रुपयाला मिळतात ते सध्या पाडव्यामुळे दीडशे दोनशे अडीचशे इतके महाग झालेत. <laughs>
हेल्मेट का
बसला विश्वास <laughs> काय?
यार. भावा डेंजर. अरे चालेल यार, मी, अं, तुझं मी सबस्क्रायबर आहे.
अच्छा,
विश्वास नव्हता बस, म्हणजे बाबा जर कोणतरी असेल बाबा ठीक आहे, म्हणून म्हणून मग विचारलं की काय कसं काय काय ते काय खतरनाक.
हा हा हम्म. तर ते हार घेत असताना आपल्याला आपले भाऊ भेटलेत आणि तो देखील ब्लॉग करत होता, मी देखील ब्लॉग करत होतो. अशाने आमची ओळख झाली आणि <laughs> लकीली मी नाव सांगितलं नाही, त्यांनी आपल्याला ओळखलं. तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तू Himalayan घेतो त्यासाठी, तो खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you, thank you so much, thank you, thank you so much दादा.
आणि काय नाही, भेटू इन फ्युचर.
मीच स्वतः शॉक झालोय भाई दादाला भेटून.
<laughs>
भाई म्हणजे असं विश्वास बसत नव्हता की दादा भेटला, म्हणजे मी जस्ट बघितलं फुल सेटअपमध्ये होता हेल्मेटवरती.
आम्ही दोन तीन मिनिटं दोन तीन दोन तीन मिनिटं आम्ही असं सोबत आजूबाजूला उभं होतो.
बट नंतर मी त्याला जस्ट विचारलं की चॅनलचं नाव काय, shrees angel. मी स्वतः शॉक झालो, हेल्मेट काढलं भाई, म्हणलं पहिलं मला हे काढून दाखव तर मी विश्वास ठेवेल.
त्यांनी माझं हेल्मेट काढायला लावलं, माझा फेस बघितला, त्यानंतर त्याला विश्वास बसला की मीच आहे तो. ठीक आहे, चालेल, चल भेटू.
Congratulation, congratulation, thank you, thank you so much मला वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you. अरे बस, चल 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 चल. हे जर प्लेट असे घेतलं तर क्वांटिटी खूप कमी बसते या प्लेटमध्ये. प्लेन मध्ये का भाभी?
मेनू काय?
मेनू आहे पुरी आहे, भाजी आहे, डाळ, पुरी, भाजी, डाळ, भात, गुलाबजाम.
आईच्या गावात पुरी भाजी डाळ.
कितना है इसका भाभी? दो दे दो ये वाला. हाँ, और द्रोण दे दो, द्रोण एक पॅकेट दे दो. पचास का आएगा ना वो? ऊपर का दे दो. आपण राजस्थानला गेलो होतो माहिती आहे आम्ही, याच भाईच्या लग्नासाठी गेलो.
हा हा द्या.
हा, पचास का दे दूं सब? सब पचास का. आपण हे हार आणले, केळी आणली, बाकीची फळं घ्यायची होती ते नाही मिळाली. आता वाजलेत पावणे बारा. आपल्याला काही करून साडेबारा ते पावणे एक पर्यंत रेडी होऊन आपल्याला इथून निघायचं आहे. बट आज आहे गुढीपाडवा. आम्ही काहीशी गुढी अशी इथे उभी केली आहे आणि इथे गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळीच्या जेवणाचा बेत चालू आहे. हे म्हणू ये इकडे दरवळा, आवडते ना पोळी तुला? मनोळी पोळी तर आवडूनही खाते.
एक वाटी असेल तर आण.
हा, कुरवड्यांचा तुटवडा पडलाय का?
आपल्याकडे नाही, आपल्याकडे
मग माझ्याकडेच पडलाय वाटतं.
दादा भात सांग. अरे दूध कोणाला पाहिजे? आबा दूध.
एकंदरीत पुरणपोळ्याचं जर जेवण असेल तर काहीसं मी असं खातो. हे तर आपलं पुरणपोळ्याचं प्रॉपर ताट झालंच, बट त्यासोबत मला भात देखील लागतो, शेक भात एक साथ, एक घास पोळी, एक घास पोळीचा खातो मी, त्यासोबत एक घास भाताचा खातो, मग तरच मला ते पुरणपोळ्याचं जेवण जातं आणि हे कॉम्बिनेशन मला एकदम परफेक्ट वाटतं.
तू गुळवणी सोबत खाते?
आता पटपट खाऊया आणि तयारी करूया.
नानींना.
तर फायनली आम्ही सगळे घरातले रेडी झालोय पनवेलला जाण्यासाठी, ज्या घरी साखरपुडा आहे त्या घरी जाण्यासाठी. तर सहसा साखरपुडा हा मुलीकडे असतो आणि आपण कसं जास्त लोकांना सांगितलेलं नाही, एकदम घरगुती साध्या पद्धतीने हा प्रोग्राम होणार आहे, त्यामुळे हा प्रोग्राम आपण प्रतीक्षाच्या घरीच करणार आहे. सो काहीसा असं माझा आउटफिट असणार आहे engagement चा, पण सध्या गरम खूप होत असल्यामुळे मी हे जॅकेट काढून आणि मग जाणार आहे. तिकडे गेल्यावरती आपण हे जॅकेट घालू. तर आता वाज तर आता वाजले सव्वा दोन, तीन पर्यंत मला पनवेलला पोहोचायचं आहे आणि माझ्याच engagement दिवशी मला लेट नाही व्हायचं आहे.
बिचारा नवरदेवाला ढकलते, तुला काय वाटतं?
नवरदेव इकडे चल, त्याचा फोटो काढतो.
कोणाला घ्यायला लावताय?
विशालला घ्यायला मी पाठीमागे बसतो.
अच्छा, ए गाडी चालवी, बाहेर चला गाडीपर्यंत, मला सोडा, चला बाहेर गाडीपर्यंत. थांबा, बसू का? त्यांना घरातलं दुसरं लग्न आहे पोराचं. पहिलं लग्न संतोष भाऊचं झालं, त्यानंतर माझं. हो की नाही? हो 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 की नाही? काहीतरी बोला. तर हे माझे सगळ्यात छोटे चुलते आहेत आणि आम्ही आता सगळेच निघालोय तिकडे. तर पहिलं आमचं जायचं नियोजन वेगळं होतं, बट दादा अचानक यायला रेडी झाला आणि मग त्यांनी आपली गाडी काढली, कारण अजूनपर्यंत मला तितकीशी गाडी चालवता येत नाही, त्यामुळे गाडी बरेच दिवस उभी असल्यामुळे आता गाडीवर जरा पाणी मारून घेतलं. चला, गणपती बाप्पा.
सगळी तयारी करून निघेपर्यंत थोडासा उशीर मला झालाच होता. वरती जाऊन बघतो तर पूर्णपणे यांनी थाट मांडला होता. बघायला तर खूप छान वाटलं होतं, कारण ही सगळी तयारी आमच्यासाठी चालू होती. ही सगळी तयारी बघून माझ्या पोटात तर गोळा आलाच होता आणि हा गोळा खरं तर लग्न ठरल्यापासूनच आला होता. आणि ही गोष्ट मी कधीच बोलून दाखवली नाही, बट आज हे सगळं बघून थोडंसं माहीत नाही का, बट नर्वस फील मला होत होतं. आणि बट हे सगळं आमच्यासाठी होतं, हे सगळं आमच्यासाठी करतायत हे बघून खूप आनंद देखील वाटत होता. अखेर मी चौरंगावरती बसलो आणि साखरपुड्याच्या विधीला सुरुवात केली.
त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं.
काही पुढे या.
इकडे खांद्यावर अशी नाही
असं पुढे
हा, अशी नको. मी एकदा बसलो होतो गुडघ्यावर. आयुष्यभर बाईक पाठी ओढायला तयार आहेस का? हो नाही, हो नाही. तर कारचं माहित नाही, बट बाईक वरती जग फिरायला तयार आहेस का? मी तुझ्या मम्मीला माझी आई मानले, आई आपण तो आपलं मानशील का? आपलं किती मोठं भांडण झालं, चूक तुझी असो किंवा माझी, सॉरी बोलून भांडण मिटवशील का?
नाही.
नाही, होकार पाहिजे मला यावर.
नाही, तू सॉरी बोलले.
बघ, रेकॉर्ड करतोय.
काय? एकमेकांना सपोर्ट करत सोबत ग्रो व्हायला आवडेल का? लाईफ मध्ये किती प्रॉब्लेम आले तरी आयुष्यभर साथ देशील का?
हो.
आपली ही नऊ वर्षाची मैत्री आहे, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो, माझ्याशी लग्न करशील का?
हार द्या हार.
ते भरभरून आशीर्वाद पण द्यायला लागतात ना. हे टेकलं पाहिजे कपाळ.
वहिनी
नाही आजपासून.
कुठे गेला?
हँडसम गाय. कसं वाटतंय?
बरं वाटतंय, वेगळंच काहीतरी वाटतंय. आत्ता तोंड दाखवलंय तू.
कसं म्हणजे डॉमी आहे, सॉरी हे आहे ना, हॉर्नेट आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
हॉर्नेटवरती तू दादा, मी, आशुतोष आणि ही स्कूटीवरती बसू तिघं.
झालं, पहिली स्टेप चढली, आता याच्या पुढं
दुसरं कोण
नाही,
संपलं.
नाही. हा मग संध्याकाळचं कोण नाही. अभिनंदन, अभिनंदन दादा, अभिनंदन, अभि अभिनंदन दादा.
अभि माझं माझं असं <laughs> डायरेक्ट.
अरे व्हायचं अजून. योग्याचं दुसरं लग्न होणार आहे आपल्या लग्नात.
हा खरं.
हा, मी परत फेरे घेणार याच्या लग्नामध्ये.
फेरे घेणार आहे परत तो. डील झाली आमची, अर्धा खर्च करणार आहे तो.
फक्त माहित नाही की आताची वहिनी आहे तीच असणार आहे.